आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू आपल्यासमोर उलगडण्यासाठी आम्ही निमंत्रित केलं आहे समाजशास्त्राचे अभ्यासक प्राध्यापक Dr.Shrikant Gaikwad यांना. सर, आपलं आकाशवाणीमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो.
येस, मीही आपले आभार मानतो.
सुरुवातीला आमच्या श्रोत्यांसाठी सांगा की आज आपण जी शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो त्या जयंतीचं स्वरूप कसं असायला हवं?
अत्यंत महत्वाचा असा आपण प्रश्न विचारलात. खरं तर जयंतीचं स्वरूप हे केवळ उत्साहात्मक स्वरूपाचं आणि दिखाऊ पद्धतीचं न असता जयंती करताना त्यांचे विचार, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं कार्य यापासून आपण प्रेरणा घेतली पाहिजे.
हम्म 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 हम्म
नव्या पिढीला, विशेषतः विद्यार्थी वर्ग आणि तरुणांना कोणत्या दिशेनं आपण वाटचाल केली पाहिजे याची जाणीव झाली पाहिजे.
हम्म हम्म
म्हणजे या महापुरुषांची जयंती साजरी करताना त्यांच्या कार्याला अनुसरून आपणही कार्यप्रवण बनणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मग ही जयंती साजरी करताना व्याख्याने आयोजित करणे, निबंध स्पर्धा आयोजित करणे, मेळावे आयोजित करणे, त्या महापुरुषाच्या विचार कार्याला अनुसरून कशी वाटचाल करता येऊ शकेल या अनुषंगानं प्रेरणा देणे ही बाब महत्वाची ठरते.
हम्म हम्म लिओ टॉलस्टॉय हा जो विचारवंत आहे त्यानं म्हटलेलं आहे की kings are the slaves of history, राजे हे इतिहासाचे गुलाम असतात. पण हा विचार शिवाजी महाराजांच्या बाबतीत लागू होत नाही.
हो
शिवाजी महाराज हे इतिहास घडवणारे राजे होते.
हो
शिवाजी महाराजांचं वेगळेपण त्यांच्या कार्यामध्ये नेहमी दिसायचं, तर ते वेगळेपण आम्हाला तुमच्या मुखून ऐकायला आवडेल.
हो बरोबर आहे. खर तर शिवाजी राजे हे इतिहासाला कलाटणी देणारे महापुरुष आणि राजे होते.
खरंच.
एक योद्धा या रूपाने त्यांनी अन्यायाला वाचा फोडली. एक नेता या रूपाने त्यांनी लोकहिताची कामं केली.
हम्म हम्म
त्यांचं व्यक्तिमत्वच मुळात असामान्य आणि अद्वितीय स्वरूपाचं होतं. मग जनतेला मानसिक गुलामीमधून बाहेर काढण्याचं आणि स्वत्वाची जाणीव करून देण्याचं ऐतिहासिक कार्य शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांचं राज्य ही केवळ ऐतिहासिक घटना नसून ती एका नव्या विचार युगाची आणि मानवतेची सुरुवात होती असं आपल्याला म्हणता येऊ शकेल.
हम्म हम्म नक्कीच.
ते एक अतुलनीय, अद्वितीय, साहसी, पराक्रमी आणि यशस्वी राजे होते.
हम्म हम्म
इतिहासावर त्यांनी अधिराज्य गाजवलं. समग्र मानवजातीला संघटित ठेवण्याचं कार्य त्यांनी केलं. त्यांची धीरोदात्त वृत्ती असेल, संकटाशी मुकाबला करण्याचं धैर्य असेल, त्यांचं नियोजन, व्यवस्थापन, संघटन, नेतृत्व गुण या सगळ्या बाबी अत्यंत महत्वपूर्ण स्वरूपाच्या आपल्याला मानाव्या लागतात.
हम्म हम्म सगळं काही अद्वितीय असंच होतं.
सर्व काही अद्वितीय स्वरूपाचंच होतं. म्हणजे जिंकण्यासाठी जे जे म्हणून करता येईल ते त्यांनी केलेलं आपल्याला दिसून होतं.
हम्म
त्यांची जिद्द, त्यांची चिकाटी, त्यांची कर्तव्य तत्परता या सगळ्या बाबी अत्यंत महत्वाच्या ठरतात.
हो.
त्यामुळे एक राजे म्हणून त्यांचं वेगळेपण अद्वितीय स्वरूपाचं आपल्याला मानावं लागेल. ते एक राजा तर होतेच, परंतु ते एक माणूस होते. माणूस म्हणून त्यांचं मोठेपण आणि त्यांचं महात्म्य आज तागायत जिवंत आणि प्रेरणादायी स्वरूपाचं आहे असं आपल्याला म्हणता येईल.
नक्कीच.
हो हो
जगभरामध्ये अनेक राजे होऊन गेले आणि त्या राजांची जी ओळख आहे ती ओळख सुद्धा फार वेगवेगळी आहे. पण शिवाजी महाराजांची जी ओळख आहे, शिवाजी महाराजांचं नाव घेताच रयतेचा राजा म्हणून नाव घेतलं जातं.
रयतेचा राजा. हो हो हो
ही ओळख कशामुळे निर्माण झाली, तुम्ही काय सांगाल?
हो खरंच आहे ना. म्हणजे एक राजा या नात्याने शिवाजी महाराजांनी स्वतःचा स्वार्थ केव्हाही पाहिला नाही, स्वतःची जात पाहिली नाही, स्वतःचा धर्म पाहिला नाही.
हम्म हम्म
ते प्रजेसाठी जगले, जनतेच्या हितासाठी कार्य केले.
हम्म
म्हणजे प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, प्रत्येक माणसाने स्वतंत्रपणे जगलं पाहिजे, स्वतःची प्रतिष्ठा जपली पाहिजे.
हम्म हम्म
म्हणून शिवाजी महाराजांनी माणुसकीच्या प्रतिष्ठापनेसाठी संपूर्ण आपलं आयुष्य वेचलेलं आहे.
हम्म
एक रयतेचा राजा म्हणून त्यांनी लोकांच्या मनामनात अधिराज्य गाजवलेलं आहे.
हम्म हम्म
मग त्यांचं नाव काढताच आपल्या अंगावर आजी शहारे उमटतात. म्हणजे मरणप्राय निष्क्रिय व्यक्तीला सुद्धा समर्थपणे जगण्याचं बळ त्यांच्या विचार कार्यामधून आपल्याला मिळतं.
खरंच.
मग शिवाजी राजे हे रयतेला लेकराप्रमाणे समजत असत आणि अत्यंत आत्मीयतेने त्यांना आधार देण्याचं काम, त्यांच्या अडचणी समजून घेण्याचं काम, त्यांना संकटामधून बाहेर काढण्याचं काम शिवाजी महाराज यांनी केलेलं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे ते थोर वंदनीय धीरोदात्त असे मानवतावादी राजे ठरतात.
हम्म
खरं तर राजातला माणूस आणि माणसातलं राजेपण जर कुणाकडून पाहावं लागत असेल तर ते म्हणजे शिवाजी महाराजांमध्ये आपल्याला दिसून येत.
हम्म हम्म वा. हम्म हम्म रयतेचे राजे तर होतेच, पण त्यांना दुर्गपुत्र सुद्धा म्हणतात.
हो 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 खरं तर शिवाजी महाराजांना दुर्गपुत्र म्हणण्याचं म्हणजे कारण काय, तर महाराष्ट्र हा दुर्गांचा म्हणजेच गडकोटाचा प्रदेश आहे.
हम्म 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 हो.
म्हणून गोनी दांडेकरांनी शिवाजी महाराजांना दुर्गपुत्र शिवाजी असं म्हटलेलं आहे.
हम्म हम्म
म्हणजे गडकोटामध्ये जन्मलेले, जन्मभर गडकोट जिंकण्याचा ध्यास लागलेले आणि दुर्गावरच स्वतःची राजधानी निर्माण करणारे, तिथेच राज्याभिषेक करून घेणारे आणि अंतिम श्वासही दुर्गावरच सोडणारे शिवछत्रपती वगळता इतिहासामध्ये दुसरा कोणता राजा झाला असेल असं आपल्याला म्हणता येते. त्यामुळं शिवाजी महाराज हे दुर्गपुत्र राजे म्हणून ओळखले जातात.
हम्म अनेक जे राजे होऊन गेले, राजामध्ये जे वेगवेगळे गुण असतात आणि ते असावेच लागतात, त्यातला एक गुण म्हणजे एक राजा उत्कृष्ट सेनानी असायला हवा.
हम्म. हम्म. हो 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 हो
एका सेनापत्याचे गुण त्यामध्ये असायला हवेत, तो योद्धा असायला हवा.
हम्म हम्म हम्म
जगामध्ये अखिलेस, गाल्वारिनो, स्पार्टाकस यासारखे शूरवीर योद्धे सेनानी होऊन गेले, पण शिवाजी महाराजांना एक उत्कृष्ट सेनानायक असंही म्हटलं जातं.
हो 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 खरंच आहे का शिवाजी महाराज एक उत्कृष्ट असे सेनानायक होते.
याची काय कारणं सांगता येतील? हम्म हम्म
मग शिवाजी महाराज कुठलाही संकटाचा प्रसंग असो त्या प्रसंगी दुसऱ्यावर जबाबदारी सोपवून, सेनापतीवर जबाबदारी, सरदारावर जबाबदारी सोपवून ते बसत नसत.
हम्म हम्म हम्म
मग त्या संकटावर मात करण्यासाठी स्वतः ते पुढाकार घेत असत. त्यांचे जेव्हा जेव्हा कसोटीचा प्रसंग असेल तेव्हा तेव्हा शिवाजी महाराजांनी प्रत्यक्ष पुढाकार घेऊन आपलं नायकत्व हे सिद्ध केलेलं आहे.
हम्म
म्हणजे संकटाच्या काळामध्ये वैयक्तिक धैर्य, चाणाक्षपणा, समय सूचकता, कल्पकता यामधून संकटाच्या या प्रसंगामधून सही सलामत बाहेर पडण्याची कला त्यांच्याजवळ होती. मग अफजल खानाचा पराभव असेल, पन्हाळगडावरून तसेच आग्र्यावरून त्यांनी केलेली स्वतःची सुटका असेल, मोगल साम्राज्यामधून सही सलामत त्यांनी केलेला परतीचा प्रवास असेल, विशालगडावरचा त्यांचा चकवा असेल, सुरतेची लूट असेल, शाहिस्ते खानावरील छापा असेल, या सर्व प्रसंगी स्वतः शिवाजी महाराजांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळं शिवाजी महाराज हे जगातील एक अव्वल दर्जाचे सेनानायक म्हणून ओळखले जातात. आजही त्यांचं नायकत्व, त्यांचं संकटामध्ये पुढाकार घेण्याची वृत्ती ही आपल्याला प्रेरणादायी स्वरूपाची ठरते आणि वाटते.
हो हो आणि त्यांचं व्यक्तिमत्व जे आहे ते एक सर्व धर्म समभावाला धरून असायचं, याबद्दल ही अनेक इतिहासकारांनी बोललेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो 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 हा खरंच आहे. त्यांचं व्यक्तिमत्व हे सर्व धर्म समभाववादी होतं.
हम्म हम्म
धर्माभिमानी वृत्ती ही अत्यंत महत्वपूर्ण स्वरूपाची केव्हाही आपल्याला मानता येऊ शकत नाही. या धर्माभिमानी वृत्तीपेक्षा माणुसकी ही सर्वश्रेष्ठ स्वरूपाची ठरते हे त्यांनी आपल्या कृतिकार्यामधून दाखवून दिलेलं आहे. म्हणजे त्यांच्या तोफखान्याचा प्रमुख इम्रान खान असेल, आरमाराचा प्रमुख दौलत खान असेल, घोडदलाचा प्रमुख सिद्दी ही लाल असेल, किंवा पहिला सरसेनापती नूर खान असेल, आग्र्याला सोबत गेलेला मदारी मेहतर असेल, किंवा त्यांच्यासोबतचा वकील काजी हैदर असेल, चित्रकार मीर मोहम्मद असेल, किंवा वाघनखे बनवणारा रुस्तमे जमाल हनेनान असेल, हे त्यांचे जिवलग असे मुस्लिम धर्मीय मित्र होते.
हो. हम्म हम्म हो हो हम्म हम्म
त्यामुळे लोकांच्या मूलभूत प्रश्नावर आधारित त्यांनी राजकारण केलं. म्हणजे धर्माचा आधार घेऊन धार्मिक बागुलबुबा, धार्मिक मतभेद, ताणतणाव, संघर्ष निर्माण करून त्यांनी राजकारण केलं नाही. त्यांचं स्वराज्य हे माणुसकीच्या प्रतिष्ठापनेसाठी अस्तित्वात होतं. म्हणूनच त्यांची वृत्ती, त्यांचे विचार, त्यांची भावना, त्यांचं कार्य हे धर्मनिरपेक्ष आणि सर्व धर्म संभाववादी, मानवतावादी स्वरूपाचं मानलं जातं.
खरं आहे, अगदीच खरं आहे. शिवाजी महाराजांची जी बाल अवस्था होती त्याबद्दल मला हे विचारायचंय की आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्यावर आपल्या आई एवढं प्रेम कोणच करू शकत नाही आणि त्यासोबतच प्रेम आंधळं असतं हेही आपल्याला माहीत आहे.
हो, खरंच आहे. हो हो
पण शिवबावर जिजाऊंनी जे प्रेम केलं ते प्रेम आंधळं न करता अतिशय डोळस असं प्रेम केलं. त्यांच्या प्रेमामध्ये सुद्धा एक दूरदृष्टी होती आणि त्यातून शिवबावर त्यांनी जे संस्कार केले त्या संस्कारांनी पुन्हा आपलं राष्ट्र घडवलं.
हो खरंच आहे, खरंच.
तर या संस्कारांबद्दल आपण काय सांगाल?
हो खरंच. म्हणजे जिजाऊंचे संस्कार हीच शिवाजी महाराजांच्या आयुष्याची शिदोरी होती.
हम्म हम्म हम्म
शिवाजी महाराजांना कठीण प्रसंगामध्ये धीरोदात्त खंबीरपणे आधार देण्याचं काम जिजाऊंनी केलेलं आहे.
हम्म हो हो
अशा प्रसंगी त्यांना शिवाजी महाराजांना प्रेरणा देणं, मार्गदर्शन करणं, योग्य ती जाणीव निर्माण करणं, त्यांचं मनोबल वाढवणं, मनोधैर्य वाढवणं, हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्यासाठी त्यांना स्फूर्ती देणं, या सर्व बाबीमागे जिजाऊंचे संस्कार, जिजाऊंची प्रेरणा ही महत्वपूर्ण स्वरूपाची होती.
हम्म हम्म हम्म
मग शिवाजी महाराजांचा जीवनातला सर्वात मोठा आधार त्यांच्या आई होत्या.
हो.
त्यांनी म्हणजे जिजाऊंनी युद्धकला आणि राजनीती शास्त्राचं जे शिक्षण, जे ज्ञान, जे संस्कार शिवाजी महाराजावर केले, त्यामुळंच शिवाजी महाराजांना स्वतःच राज्य स्थापन करता आलं.
हम्म हम्म हम्म
म्हणजे बाल शिवबा हे लहानपणापासून घडत गेलेले आहेत.
हो हो.
म्हणून जिजाऊविषयी परमानंद म्हणतात, खरोखरच जिजाऊंचे अस्तित्व बाल शिवबामध्ये जागृती घडवून आणणारे ठरते असं त्यांनी मानलेलं आहे.
हम्म हम्म
मग जिजाऊंनी शिवाजी महाराजांना कर्तव्यदक्ष बनवलं, विजयोन्मुख बनवलं, जागरूक आणि सतर्क ठेवलं.
हो. हम्म हम्म
या जागृतीमुळेच एका वैभवशाली इतिहासाचा पाया हा रचला गेला. स्वाभिमानाची जाणीव शिवाजी महाराजांना प्रकर्षानं होत राहिली. त्यामुळं जिजाऊ यांचं गुणसंपन्न असं व्यक्तिमत्व, शालीन, सुसंस्कृत आणि संस्कारमय असं व्यक्तिमत्व शिवाजी महाराजांसाठी सतत प्रेरणादायी स्वरूपाचं राहिलेलं आहे. मग शिवाजी महाराजांच्या नव्या स्वराज्याच्या पायाभरणीचा मूलभूत आधार या जिजाऊच राहिलेल्या आहेत असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म हम्म हो.
हो हो
नक्कीच, यात काही शंकाच नाही. आणि राज्यकारभाराचे जे धडे जिजाऊंनी शिवबांना दिले त्याचाही उल्लेख आता तुम्ही बोलताना केला.
शिवबांना दिले. हो.
मला राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना वाचलेलं आठवतं की निकोलो मकॅवली हा जो इटलीचा विचारवंत होता, राजनयिक सिद्धांत त्याने अनेक मांडले आणि त्याचा जो ग्रंथ होता the prince, यामधून अनेक राजांना मार्गदर्शन मिळालेलं आहे.
अच्छा. हो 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 हम्म हम्म
पण शिवाजी महाराजांची जी लष्करी आणि मुलखी राज्यकारभाराची जी पद्धत होती ती अतिशय वेगळी आणि आधुनिक मानली जाते, ती कशामुळे?
हम्म हम्म हो खरंच आहे. हा खरंच आहे. त्यांचा जो लष्करी आणि मुलकी राज्यकारभार होता हा राज्यकारभार आधुनिकतेची साक्ष देणार आहे.
हम्म हम्म.
म्हणजे त्यांनी लष्करी आणि मुलकी अधिकाऱ्यांना कुठली जहागिरी न देता रोकड स्वरूपामध्ये सरकारी खजिन्यामधून वेतन देण्याची पद्धती स्वीकारली.
हम्म, हम्म.
मग मोरोपंत पिंगळे असतील, अण्णाजी दत्त असतील, तानाजी मालुसरे असतील, येसाजी कंक असतील, नेताजी पालकर, हंबीरराव मोहिते यासारख्या प्रधानांना आणि सेनानींना त्यांनी वेतन देण्याची पद्धती चालू केली. त्याचा परिणाम म्हणून म्हणजे त्यांच्या मनामध्ये, सरदारांच्या मनामध्ये एक प्रकारचा जनतेबद्दलचा उत्तरदायित्वाचा भाव हा निर्माण झाला.
हम्म, हम्म.
म्हणून महाराजांची ही जी प्रशासन नीती आहे, ही जी लष्करी आणि मुलकी नीती आहे, ही नीती अत्यंत महत्वपूर्ण आणि जनतेच्या हिताला पूरक स्वरूपाची मानली जाते. त्यामुळे आधुनिक प्रशासनाची बीज रुजवण्याचं काम शिवाजी महाराजांनी या लष्करी आणि मुलकी राज्यकारभारामधून केलेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल.
राज्यशास्त्रामध्ये राज्य आणि राष्ट्र या दोन संकल्पनामध्ये फारकत केलेली आहे, नेशन अँड स्टेट.
हो. हो हो
स्वराज्य तर शिवाजी महाराजांनी निश्चितपणे निर्माण केलं, पण राष्ट्र निर्माते सुद्धा शिवाजी महाराजांना म्हटलं जातं, हे कशामुळं?
म्हणलं जातं. करेक्ट. हो हो. खरं तर शिवाजी महाराजांनी जनतेच्या मनात स्वत्वाची, अस्मितेची, स्वाभिमानाची, स्वधर्म संस्कृतीची, स्वसमाजाबद्दलची जाणीव निर्माण करण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणून जेम्स ग्रँट डफ यांनी अठराशे सव्वीस मध्ये मराठ्यांचा इतिहास हा तीन खंडामधला ग्रंथ लिहिलेला आहे आणि मराठा सत्तेची त्यांनी मीमांसा केलेली आहे.
हम्म. हम्म.
मग ही मीमांसा ही अत्यंत महत्वपूर्ण स्वरूपाची मानली जाते.
हम्म. हम्म.
कृष्णराव अर्जुन केळुसकर गुरुजी यांनी शिवाजी महाराजावर सातशे पानाचा चरित्र ग्रंथ लिहिलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या शिवचरित्रामध्ये त्यांनी असं म्हणलेलं आहे की शिवचरित्र हे केवळ देशाच्या स्वातंत्र्यासाठीच नव्हे तर समता, न्याय, बंधुता या तत्वावर आधारित नव समाजाच्या निर्मितीसाठी मार्गदर्शक ठरणारा असा त्यांचा जीवन वृत्तांत आहे हे त्यांनी मांडलेलं आहे.
खरंच.
जदुनाथ सरकार यांनी शिवाजी अँड his times नावाचा जो शिवचरित्रात्मक ग्रंथ लिहिलेला आहे तो राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर अत्यंत महत्वाचा मानला जातो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि मग त्या ग्रंथामध्ये त्यांनी शिवाजी महाराजांविषयी असं म्हणलेलं आहे की शिवाजी महाराज हे राष्ट्र निर्माते आहेत. राष्ट्र निर्माता म्हणून मान्यता पावणे यासारखे मनुष्याच्या आयुष्यात अन्य कोणतेही श्रेष्ठ विधी लिखित असू शकत नाही. शिवाजी महाराज यांनी राष्ट्रीय जाणीव, स्वसंस्कृतीची जाणीव, स्वसमाज निष्ठेची जाणीव ही जनतेच्या मनात निर्माण केली. अस्सल असा राष्ट्राभिमान त्यांच्यामुळं प्रज्वलित झाला. त्यामुळे शिवाजी महाराज हे राष्ट्र निर्माते मानले जातात.
हम्म हम्म.
समग्र भारत देशाला एकसंघ ठेवण्याची प्रेरणा ही त्यांच्या राज्यकारभारापासून मिळालेली आपल्याला दिसून येते.
अगदी. आणि नेमका तोच फरक राज्य आणि राष्ट्रामध्ये असतो आणि त्यामुळं निर्विवादपणे राष्ट्रनिर्मात्याचं हे जनकत्व शिवाजी महाराजांकडे जातं.
हो हा हो खरंय खरं. शिवाजी महाराजांना जात. हो
आणखी आरमाराचं जनकत्व सुद्धा शिवाजी महाराजांकडे जातं, त्याचं काय कारण सांगता येईल?
हो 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 हो. खरं तर महाराजांना म्हणजे आरमाराची स्थापना करून स्वतःच राज्य हे प्रबळ बनवायचं होतं आणि त्या काळामध्ये ज्यांचा आरमार त्यांचा समुद्र ही नीती स्वीकारली गेलेली होती.
हम्म हम्म. हो हो बरोबर.
त्यामुळे बलशाली राष्ट्र निर्मितीसाठी आरमाराची स्थापना केली पाहिजे म्हणून शिवाजी महाराजांनी म्हणजे सशक्त अशा आरमाराची स्थापना केली.
हम्म हम्म हम्म. हम्म
समुद्रावरील मग सिंधी असतील, पोर्तुगीज असतील, इंग्रज असतील, या तीन प्रमुख शत्रूवर वचक निर्माण करण्यासाठी त्यांनी जे आरमार निर्माण केलं ते अत्यंत आधुनिकतावादी स्वरूपाचं होतं. म्हणूनच त्यांना आपण भारतीय आरमाराचे जनक मानतो. म्हणजे मालवण, कुलाबा येथे त्यांनी अत्यंत सुसज्ज असं आरमार त्यांनी स्थापन केलेलं आहे.
हम्म हम्म. हो.
त्यामुळे मग अलेक्झांडर असेल, एसिझर असेल, ज्युलियस नेपोलियन असेल, मग त्यांची भूमिका ही आक्रमक स्वरूपाची होती, विजेत्याची स्वरूप म्हणजे अशा स्वरूपाची होती. तशाच पद्धतीची भूमिका ही शिवाजी महाराजांनी आरमाराची स्थापना करून घेतलेली आढळते.
आणखी एक शिवाजी महाराजांच्या सैन्याच्या बाबतीतला एक पैलू आहे, तो म्हणजे सैन्याला असलेली शिस्त.
हो हो हो. हम्म.
असं मानलं जातं की तुमचं लक्ष आणि तुमचं यश यांना जोडणारा जो ब्रिज असतो, जो पूल असतो, तो पूल म्हणजे शिस्त.
हो हो
शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जी शिस्त होती त्या शिस्तीबद्दल आपण काय सांगाल?
हो, खरंच अत्यंत महत्वाचा हा प्रश्न आहे. मग शिवाजी महाराज हे शिस्तीचे भोक्ते होते.
हम्म हम्म.
म्हणजे कडवी शिस्त ही सैन्यामध्ये अस्तित्वात असली पाहिजे.
हम्म.
शिस्तीच्या जोरावरच आपल्याला योग्य पद्धतीनं शत्रूवर विजय संपादित करता येऊ शकेल या जाणीवेतून त्यांनी सैन्यामध्ये शिस्तीला महत्व दिलं.
हम्म.
म्हणजे भारतामध्ये पहिल्यांदा त्यांनी खडी राष्ट्रीय सेना, स्टँडिंग नॅशनल आर्मी ही निर्माण केली.
हम्म हम्म. वा.
आणि ही खडी राष्ट्रीय सेना निर्माण करताना सैनिकांना कोशागारामधून रोख असा पगार देण्याचं त्यांनी ठरवलं. म्हणजे कडक शिस्त हा सैन्य दलाचा आत्मा असतो.
हम्म हम्म.
म्हणजे सैन्यानी स्वारीवर जाताना शेतकरी असेल, सामान्य जनता असेल, दुकानदार असेल, त्यांना त्रास होणार नाही, त्यांचं नुकसान होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
हम्म हम्म.
लढाईमध्ये कोणतीही वस्तू सापडली, दागिने सापडले, पैसे सापडले तर ते हडप न करता खजिन्यामध्ये ते जमा केले पाहिजेत. अन्नधान्य, दाना वैरण, तेल, तूप, भाजीपाला, कोणत्याही वस्तू सैनिकांना खरेदी करायच्या असतील तर त्या बाजार भावाप्रमाणे खरेदी केल्या पाहिजेत. याबद्दल त्यांची कडवी नजर होती आणि कडक अशी शिस्त होती. मग ही शिस्तच अत्यंत महत्वाची मानली जाते.
हम्म हम्म आणि ही शिस्त नसती तर अराजक माजायला काहीच वेळ लागला नसता.
हो, खरंच खरंच आहे.
आणि शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचे खूप सारे पैलू आहेत आणि हे एवढ्या कमी वेळेमध्ये चर्चा करणंही शक्य नाही.
हो हो सर.
पण शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतले काही प्रसंग सुद्धा खूप गाजलेले आहेत आणि इतिहासामध्ये ठिकठिकाणी त्यांचे दाखले दिले जातात.
हो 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 हो
त्यातला तसाच एक प्रसंग म्हणजे होता जीवा म्हणून वाचला शिवा असं बऱ्याच ठिकाणी सांगितलं जातं.
सांगितलं जातं. हो
तर या प्रसंगाचं वर्णन आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडेल.
हा हो बरोबर. आदिलशहाच्या ताब्यामध्ये ताब्यातले जे किल्ले होते ते शिवाजी महाराज जिंकत राहिले.
हम्म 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 हम्म
त्यामुळे सोळाशे एकोणसाठ मध्ये आदिलशहाने चिडून शिवाजी महाराज यांना संपवण्याचा कट रचला आणि दरबारामध्ये तशा प्रकारची भूमिका ठेवली.
हम्म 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 हम्म
तेव्हा अफजल खानाने शिवाजी महाराजांना संपवण्याचा विडा उचलला आणि अफजल खान मोठ्या सैन्यासह लव्या जम्यासह मोहिमेवर निघाला.
हो हो
तेव्हा शिवाजी महाराज हे महाबळेश्वर जवळील प्रतापगड तिथं होते.
हम्म हम्म हम्म
प्रतापगडावरून त्यांनी त्या सैन्याला तोंड दिलं. तेव्हा मग तहाची बोलणी करावी असं ठरलं.
हम्म हम्म
आणि मग हे ठरताना शिवाजी महाराजांचे वकील जे होते पंताजी गोपीनाथ बोकील यांनी अफजल खानास गळ घालून प्रतापगडावर त्यांनी भेटायला यावं असं निश्चित केलं.
हम्म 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 हम्म
म्हणजे अफजल खान दगाबाज भूमिका घेणार हे शिवाजी महाराज ओळखून होते.
हो हो बरोबर.
म्हणून मग त्यांनी चिलखत, बिचवा, वाघनखे हे सोबत आपल्या जवळ ठेवली आणि त्या पद्धतीने सुसज्ज होऊन शिवाजी महाराज अफजल खानाला भेटायला गेले.
हम्म
अफजल खानासोबत सय्यद बंडा म्हणजे हे होते आणि शिवाजी महाराज यांच्या सोबत जीवा महाला हे होते.
हम्म हम्म
आणि मग शिवाजी महाराज जेव्हा भेटायला गेले तेव्हा अफजल खानाने शिवाजी महाराजावरच वार केला आणि अत्यंत चपळाईनं शिवाजी महाराजांनी सुद्धा स्वतःच्या जवळ जी वाघनखे होती ती वाघनखे अफजल खानाच्या पोटामध्ये खुपसली.
हो. हम्म हम्म
आणि मग अफजल खानाने प्राणांतिक अशी आरोळी मारली.
हम्म हम्म
सय्यद बंडाने तात्काळ शिवाजी महाराजावर दानपट्ट्याचा जोरदार असा वार केला.
हम्म
तो वार जीवा महालाने स्वतःवर झेलला.
हम्म हम्म
मग शिवाजी महाराजांच्या जीवावर बेतलेलं जीवा महालाने स्वतःच्या जीवावर घेतलं. म्हणून होता जीवा म्हणून वाचला शिवा ही तेव्हापासूनची म्हण ही प्रसिद्ध आहे. खानाचा वध आदिलशाही मधली सर्वात मोठी अशी घटना मानली जाते. या घटनेच्या प्रसंगी सुद्धा शिवाजी महाराजांनी आपलं शौर्य, आपला चाणाक्षपणा आणि आपली युद्ध नीती ही लक्षात आणून दिलेली आहे.
हम्म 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 निर्विवादपणे त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं शौर्य दिसून येतं, कारण गाफील असताना मृत्यूच्या जबड्यात जाणं हे साहजिक घडू शकतं, पण शिवाजी महाराजांना माहीत होतं की हा आपल्यासोबत दगाफटका करणार आहे आणि तो आपल्यापेक्षा शरीरानं बलदंड आहे, बलिष्ठ आहे.
हो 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 हा हा हो हो करणार. हो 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 हो
अशा वेळी सुद्धा शत्रूचा सामना करणं हे खरंच एका दुर्दम्य शौर्याचं प्रतीक आहे.
हो हो.
दिल्ली येथील औरंगजेबाच्या भेटीचा प्रसंग सुद्धा असाच रंजक आहे आणि आग्र्यावरून सुटका जेव्हा झाली तोही प्रसंग असाच आहे. या प्रसंगाविषयी थोडक्यात काय सांगता येईल?
दिल्लीला जेव्हा शिवाजी महाराज औरंगजेबांना भेटण्यासाठी गेले तेव्हा औरंगजेबांनी शिवाजी महाराजाकडे पाहून सुद्धा न पाहिल्यासारखं दुर्लक्ष केलं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
शिवाजी महाराज अत्यंत चिडले आणि तात्काळ ते दरबार म्हणजे त्या सर्व दरबारामधून बाहेर पडणार तेव्हा शिवाजी महाराजांना नजरकैद करण्यात आलं.
हम्म हम्म. हम्म.
म्हणजे आग्र्यामध्ये त्यांना ठेवण्यात आलं. मग आग्र्यामध्ये ते आजारी पडल्याचं निमित्त करून त्यांनी मंदिरे दर्गे यांना मिठाईचे पेठे वाटण्याचं त्यांनी ठरवलं. मग अनेक पेठारे हे मिठाईचे बाहेर पडू लागले. तेव्हा सुरुवातीला सैन्य ते तपासत असत, परंतु नंतर त्यांच्याकडे दुर्लक्ष व्हायला लागलं. शिवाजी महाराज त्या पेठाऱ्यामध्ये आणि संभाजी त्या पेठाऱ्यामध्ये बसून अत्यंत चपळाईने त्या आग्र्यावरून स्वतःची सुटका केली.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळं अशा स्थितीतही त्यांची जी बौद्धिक कुशलता आहे, चाणाक्षपणा आहे, तो या प्रसंगामधून आपल्या लक्षात येतो.
हम्म. हो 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 हो. हम्म हम्म.
नंतर ते आपल्या स्वराज्याकडे म्हणजे एका संन्याशाच्या पोशाखामध्ये अत्यंत चतुराईनं येऊन पोहोचले. त्यामुळे इतिहासामध्ये ही महत्वाची घटना मानली जाते.
म्हणजे शौर्याला जर युक्तीची साथ असेल तर आपण किती प्रभावीपणे सगळं काही निभावून नेऊ शकतो हे त्या प्रसंगातून दिसून येतं.
हो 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 हे त्याच्यामधून लक्षात येत. हो हो सर. हा हा
शिवाजी महाराजांच्या जीवनक्रमामध्ये ज्या महत्त्वपूर्ण घटना होत्या त्यातली एक घटना आणखी एक आहे.
हो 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 हम्म हम्म.
प्रत्येक राजाच्या आयुष्यामध्ये ती घटना येते, पण शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली जी घटना आहे त्यांच्या राज्याभिषेकाची घटना, तिचं फार आगळं वेगळं महत्व आपल्या इतिहासात आहे.
हो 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 हम्म. महत्व आहे. खरंय खरंय.
ते कशामुळे?
म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी म्हणजे रायगडावर शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला.
हम्म हम्म.
आणि राज्याभिषेक केल्यानंतर त्या मुहूर्तावरच त्यांनी शिवराई नावाचं नवीन नाणं सुरू केलं.
हम्म.
नवा शक म्हणजे कालगणना तेव्हापासून सुरू झाली. परकीय फारसी भाषेऐवजी संस्कृत भाषेच्या वापराला सुरुवात झाली. भारतीय लोकांची अस्मिता जागरूक करण्याचं काम, स्वदेशवा देशाभिमानी वृत्ती जागरूक करण्याचं काम या राज्याभिषेकामधून झालेलं आपल्याला दिसून येतं.
हम्म.
म्हणजे मध्ययुगामधील सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा आणि नमूद करावा असा प्रसंग म्हणजे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक.
नक्कीच.
हो हो
खरं तर इतिहासाचं एक पान म्हणजे शंभर तर्कांपेक्षा सुद्धा अर्थपूर्ण असतं.
हो हो हो
आणि जे इतिहास वाचत नाहीत, इतिहासातून काही शिकत नाहीत, ते इतिहास घडवतही नाहीत.
हो हो हो
आणि शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचा प्रत्येक पैलू म्हणजे एक ऐतिहासिक पर्व आहे आणि त्या ऐतिहासिक पर्वातून आपण नक्कीच काहीतरी घ्यायला हवं.
खरंच खरंच.
आणि म्हणूनच आज शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण आमच्या श्रोत्यांना, विशेषतः आमच्या युवा श्रोत्यांना काय सांगाल की शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वातून आपण काय घ्यायला हवं?
हा अत्यंत महत्वाचा आपण प्रश्न विचारला. म्हणजे शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वामधून आपण मानवतावादी विचार घ्यावा.
हम्म.
जाती धर्माच्या मर्यादित कुंपणाच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून माणसाचं हित जोपासण्यासाठी शिवाजी महाराजांनी आयुष्यभर लढा उभा केला, स्वदेशाभिमानी वृत्ती जागरूक केली, माणुसकीची प्रतिस्थापना केली. त्यामुळं त्या अनुषंगाने शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं नव्या पिढीमध्ये जाणीव जागृती करणं, सर्व धर्म समभाववादी वृत्ती विकसित करणं, जनतेच्या हिताला प्राधान्य देणारी प्रवृत्ती वाढीस लावणं, नाहीतर नेते आणि चाकरमाने म्हणजे सुखात आणि जनता मात्र दुःखात अशी स्थिती ही निर्माणच होता कामा नये.
हम्म. हो. हम्म, हम्म.
त्यामुळे आजचे जे नेते आहेत, आजचे जे चाकरमाने आहेत, त्यांनी सामान्य जनतेच्या हिताला प्राधान्य देऊन स्वतःचा राज्यकारभार, स्वतःचं प्रशासन करण्याचा प्रयत्न करायला हवा.
हम्म, हम्म.
स्वराज्य, स्वराष्ट्र आणि स्वसंस्कृतीच्या प्रतिस्थापनेसाठी शिवजयंतीच्या निमित्ताने त्यांच्या विचार कार्यापासून प्रेरणा घेऊन म्हणजे आपण आपल्या पद्धतीनं त्यांच्या वाटेवर चालण्याचा प्रयत्न करावा असं या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं.
आणि तो प्रयत्न केला तरच खरं तर शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेलं स्वराज्य आपण प्रस्थापित करू शकू.
हो हो हो.
आपण शिवाजी महाराजांच्या प्रभावशाली व्यक्तिमत्वावर जो प्रकाश टाकला त्यामुळं आमच्या श्रोत्यांना त्यातून नक्कीच प्रेरणा मिळेल. याबद्दल आपले खूप खूप आभार. नमस्कार.
यस, नमस्कार.
शुक्रवारचं विशेष पुनःप्रसारण आता आपण ऐकलं. आज यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त प्राध्यापक Dr.Shrikant Gaikwad यांच्याशी सुजित बनसोडे यांनी साधलेला संवाद आपण ऐकलात. आता एक निवेदन आपण ऐकूया.
श्रोते हो, सध्या तीन कृषी कायद्यांच्या विरोधात विचार करता माननीय सर्व.